शाळेच्या 1992 सालच्या दहावीच्या बॅचचा गेट टुगेदरचा कार्यक्रम जानकी ॲग्रो टुरिझम बोरगाव या ठिकाणी झाला. खरं तर 32 वर्षानंतर शाळेतील सर्व सवंगडी भेटलेत आणि आज सकाळपासून आत्ता जवळपास 5 वाजत आलेले आहेत. 5 वाजेपर्यंत सगळ्यांनीच मजा, मस्ती, धमाल, गाणी, गप्पा गोष्टी खूप काही एन्जॉय केलेला आहे. तर हा कार्यक्रम कसा झाला आणि या ठिकाणी जुन्या 32 वर्षानंतरच्या प्रदीर्घ कालावधीनंतर मैत्रिणींना भेटले, मित्रांना भेटलो, आपण प्रतिक्रिया विचारूयात की काय वाटतंय. मनीषा काळे.
शब्दात व्यक्तच नाही करू शकत, म्हणजे एवढं छान वाटलं आणि असं वाटतंय की दिवस संपूच नाही. मला म्हणजे कुठं गेलं बाहेर तरी घरी जायची खूप ओढ असते, पण आज मला खरोखर घरी जावं वाटेना झालंय.
अरे वा, छान, धन्यवाद.
आणि पृथ्वीराजनं ते गाणं खूप छान म्हणलं, म्हणजे माझ्या अंगावर काटा येत होता. अविस्मरणीय क्षण आहे तो आणि सगळ्यात बेस्ट मोमेंट.
होय ना?
खूप छान.
पुढच्या वर्षी या अशा गेट टुगेदरला येणार?
नक्कीच येणार.
काय वाटतंय?
47 वर्षाच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा दिवस एक जगल्यासारखं वाटतंय.
वा, काय वाटतं तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल?
हां, मी खूप म्हणजे गेट टुगेदर खूप केली, पण सगळ्यात बेस्ट हे दहावीचं होतं.
होय ना?
Thank you.
तुम्हाला काय वाटतंय?
अविस्मरणीय क्षण आहे आणि एक उन्हाळ दिवस असं ह्या दिवसाला मी नाव देईन.
Yes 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 yes. एक उन्हाळ दिवस. अजून कोण बोलणार आहे तुमच्याकडं? हां, मनीषा बोल. जवळ धर.
सगळ्या मनीषाच बोलल्या पाहिजेत.
आजचा दिवस अविस्मरणीय आहे. आत्तापर्यंत कधीच एवढा एन्जॉय केला नव्हता किंवा एवढा मोकळेपणानं जगलं नव्हतं असं वाटलं.
आज तो आयुष्यातली इच्छा पूर्ण झालेली आहे. हां,
खूप छान वाटलं, मस्त.
अजून काय?
नाही.
या पुढच्या वर्षी व्हावं, येणार?
हो, पुढच्या वर्षी असंच व्हावं. हां, येणार.
या 100%. ओके. अजून कोण बोलतोय?
गेट टुगेदर खरंच छान झाला आहे. सगळ्यांचे म्हणजे सहकार्याने खूप छान असा पार पडलेला आहे. सर्वांनी असेच पुढच्या वर्षी पण सगळ्यांनी एकत्र यावे, असेच प्रत्येक वर्षी गेट टुगेदर व्हावे. प्रत्येकाच्या अडअडचणी त्यानिमित्तानं सांगितल्या जातात आणि सर्वांचं मन मोकळं होतं मी एक मैत्रीच्या नात्याने. त्यामुळे सर्वांनी असंच एकत्र गेट टुगेदर साजरा करावा ही विनंती सर्वांनी. धन्यवाद.
कट कर. आता आमचे मित्र संजय खोत खूप लांबचा प्रवास करून आलेत आणि ते फक्त 1 ते 2 तासासाठी आलेत, पण पोचलेत फक्त मित्रांना भेटण्यासाठी. ऐकूया त्यांची प्रतिक्रिया.
नमस्कार. आजचा जो हा गेट टुगेदर कार्यक्रम जो झाला, त्यामध्ये हा गेट टुगेदर कार्यक्रम होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी कोणी प्रयत्न केले किंवा हा ग्रुप फॉर्म केला किंवा जे आयोजन केलं, पहिल्यांदा त्या सर्वांचे मी आभार मानतो. आणि अशाच प्रकारचा गेट टुगेदरचा कार्यक्रम प्रत्येक वर्षी व्हावं, प्रत्येक मित्रमैत्रिणींच्या गाठीभेटी, सुखदुःख एकमेकांशी समजले जावं, हीच अपेक्षा. आणि अशाच प्रकारचे कार्यक्रम प्रत्येक वर्षी आपण आयोजित करूया.
अजून कोण बोलतोय? कोणाला काय प्रतिक्रिया?
हे बाबा, माझ्याकडेच काही येतोय तू सारखा.
कोण बोलतोय? पटकन पटकन जरा. खरं तर दहावीच्या बॅचमध्ये आमचे काय म्हणतो मॉनिटर त्यावेळेसचे आणि आत्ताचे मॉनिटर्स म्हणायचं, ठीक आहे, मॉनिटर होय ना, तरच होईल.
तुम्ही पण जबाबदारी घ्या की कधीतरी. प्रतिक्रिया म्हणजे आत्तापर्यंत आता सगळेच आम्ही, आमचं वय आता 47-48 आहे, म्हणजे 50 इकडं आमची वाटचाल चालली आहे. आणि आत्तापर्यंत आम्ही बरेचसेच गेट टुगेदर बघितले, पण एक मनात असं खंत होती की आपली जी पहिलीपासूनची जी बॅच होती किंवा जी आम्ही सह्याद्री कारखान्यावरच्या शाळेमध्ये होतो, त्यामुळे बहुतांशी पहिली ते दहावी अशी बॅच होती. आणि काही मुलं पाचवीपासून आले, सातवीपासून, आठवीपासून आले, पण सगळ्यांना समाविष्ट करून घेऊन हा कार्यक्रम करायचा असं एक सर्वांनी ठरवलं. त्यामध्ये माझ्या सहकाऱ्यांनी अतिशय खूप मोठी साथ दिली आणि असं काही नाही, त्यांच्यामुळंच हा कार्यक्रम अतिशय सुंदर झालेला आहे. तर असे कार्यक्रम वेळोवेळी व्हावेत आणि सर्वांनी आपल्या या धावपळीच्या जीवनामध्ये एक दिवस द्यावा एवढं मला वाटतं आणि हे नक्की देतील, कारण आज बरेचसे भावूक झालेले होते आणि अतिशय चांगला आणि सुंदर असा कार्यक्रम न भूतो न भविष्यती असा हा झालेला आहे. तर मी सर्वांचे धन्यवाद मानतो.
धन्यवाद.
मी आत्तापर्यंत म्हणजे 4-5 शाळा बदलल्या होत्या, त्यामुळं 4-5 गेट टुगेदर झालं होतं. पण मला पण वाटत होतं, मी सहावीला कारखान्यावर आलो, सहावी ते दहावीपर्यंत कारखान्यावर शाळा शिकली, त्यामुळे मला पण वाटत होतं की आपल्या पण शाळेचा गेट टुगेदर व्हावा, म्हणून मी भरपूर प्रयत्न केले. मी सर्व मित्रांनी पण कॉल केले आणि मग त्यांच्या सहकार्यानं सर्वांच्या याने गेट टुगेदर झालं. खूप आनंद झाला मला, त्याबद्दल मी सदिच्छा देतो.